कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर. प्रकरण 14. द्रौपदीच्या विटंबनेचा सूत्रधार. ज्या एकाच घटनेमुळे कर्ण हा पराकोटीचा नीच आणि कमालीचा निंद्य ठरला, तिरस्करणीय ठरला, अखिल स्त्री समाजाचा आद्यशत्रू म्हणून इतिहासाने व तत्कालीन महापुरुषांनी कर्णाचा सदैव धिक्कारच केला, त्या द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग, त्याची पार्श्वभूमी व प्रसंगाची परिणिती याचाच समग्र विचार येथे प्रस्तुत आहे. शकुनी आणि युधिष्ठिर यांच्यात झालेल्या द्यूत प्रसंगाचे साद्यंत वर्णन महाभारताच्या दुसऱ्या पर्वात म्हणजे सभापर्वात आलेले आहे. शकुनीने पांडवांचे सर्वस्व हरण करण्यासाठी दुर्योधनाला धर्मराजाबरोबर द्यूत खेळण्याची कल्पना सांगितल्यापासून तो द्यूतात सर्वस्व गमावून पांडव वनवासाय दीक्षितः म्हणजे वनवासाची दीक्षा घेऊन वनात जाण्यासाठी निघेपर्यंतचा समग्र वृत्तांत सभापर्व अध्याय 48 पासून अध्याय 76-77 पर्यंत आलेला आहे. या अध्यायातच कर्णाने केलेल्या दुराचरणावर प्रखर प्रकाशझोत पाडण्यास सहाय्य होणार आहे. दुर्योधन, दुःशासन, शकुनी व कर्ण या चांडाळ चौकडीने कपटाने लाक्षागृहात पांडवांना जाळून ठार करण्याचा कट आखला. परंतु विदुराच्या दूरदृष्टीमुळे तो कट फसला आणि पांडव लाक्षागृहातून जिवंत सुटून बाहेर पडले. ते पुढे द्रौपदी स्वयंवराच्या निमित्ताने पांचाल नगरीत ब्राह्मण द्वेषाने गेले आणि अर्जुनाने पण जिंकून द्रौपदीची प्राप्ती करून घेतली. परिणामतः या निमित्ताने द्रुपदासारखा समर्थ बाहुबली राजा पांडवांना सहाय्यकर्ता म्हणून अनायासे लाभला. अखेर भवती न भवती होऊन धृतराष्ट्राने पांडवांना बोलावून घेतले व त्यांना खांडवप्रस्थाची भूमी स्वतंत्र राज्याच्या निर्मितीसाठी म्हणून दिली. खांडववनाचा दाह करताना अर्जुनाच्या हातून जीवदान मिळालेल्या मयासुराने श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून युधिष्ठिराला सर्वोत्कृष्ट अशी मयसभा बांधून दिली. धर्माने केलेल्या राजसूय यज्ञामुळे त्याला लाभलेली दिगंत कीर्ती, मानसन्मान, बहुविध ऐश्वर्य, मयसभेतील चमत्कृतीपूर्ण वैशिष्ट्ये यामुळे दुर्योधन मनातून पांडवांचा अधिकच द्वेष करू लागला. त्यातच मयसभेत त्याची जी फजिती झाली त्यामुळे तर तो पांडवांविषयी अहोरात्र जळफळू लागला. परिणामी पांडवांच्या नाशासाठी कोणत्या अपाययंत्रांची उभारणी करावी अशा चिंतेत असतानाच शकुनीने त्याला कपटद्यूताची प्रेरणा दिली आणि दुर्योधनानेही ती अंमलात आणण्याचा निर्णय घेतला. विदुराचे प्रयत्न निष्फळ. धर्माबरोबर खेळावयाचे द्यूत म्हणजेच फाशांचा जुगार हा वैध मार्गाने आपण खेळणार नसून तो कपटानेच खेळणार व अशा कपटद्यूतानेच आपण पांडवांचे ऐश्वर्य हिरावून घेणार अशी स्पष्ट शब्दात धृतराष्ट्रासमोर शकुनीने व दुर्योधनाने कबुली दिली आहे. पुत्रमोहामुळे जरी धृतराष्ट्राने द्यूताला संमती दिली तरी विदुराने आपल्या परीने या गोष्टीला सक्त विरोध केलाच. कलिद्वार सक्त विरोध केलाच. स्पष्ट शब्दात कलहाचे दार उघडले गेले. द्यूताने सर्व नाशाला कारण निर्माण झाले वगैरे भवितव्याची सूचक परिणिती विदुराने धृतराष्ट्राला बजावून सांगितली तरी विदुराचे प्रयत्न शेवटी निरर्थक ठरले आणि धृतराष्ट्राच्या आज्ञेप्रमाणे सर्व पांडव द्यूत खेळण्यासाठी म्हणून हस्तिनापुरी येऊन दाखल झाले. हस्तिनापुरात आल्यानंतर प्रथम धर्माने धृतराष्ट्राची भेट घेतली व भीष्म, द्रोण, कर्ण, अश्वत्थामा, सोमदत्त, दुर्योधन, शकुनी यांचीही त्याने भेट घेतली. सभा अ 58 श्लोक 22 ते 24 यावरून हे लक्षात येईल की द्यूत प्रसंग ते द्रौपदीचे वस्त्रहरण होईपर्यंत पांडवांनी कर्णाचा योग्य तो मान राखलेला आहे. पांडवांच्या नाशासाठी दुर्योधनाने जे जे उपाय योजले त्यात कर्ण या प्रसंगापूर्वीच सहभागी झालेला होता. तरीही कर्णाने पांडवांचा साक्षात अपमान केलेला नव्हता म्हणून असेल कदाचित, पण कर्णाबद्दल आकस ठेवून पांडवांनी वर्तन केलेले आहे. जर कर्णाबद्दल इतका मनातून तिटकारा असता तर धर्माने हस्तिनापुरी येताच कर्णाची भेट घेतलीच नसती. कर्णाच्या कृष्णलीलांच्या दशावतारांना प्रारंभ झाला तोच मुळी द्यूत प्रसंगापासून. हे द्यूत झाले प्रत्यक्षात शकुनी व धर्मराज यांच्यात. परंतु कर्णाने मात्र कोणतेही कारण नसता आपल्या चारित्र्याचा पण मांडून संपूर्ण स्त्रीजातीशीच यावेळी जुगार मांडला. फासे हाती न घेताही कर्णाने आपल्याबरोबर समस्त 40 लाख सैन्याचाही गळ्याला फास लावला. द्यूतात धर्म आपले सर्व ऐश्वर्य, आपले प्रियतम बंधू व सौंदर्यवती द्रौपदी यांनाच हरवून बसला. पण कोणताही डाव न खेळता कर्ण मात्र या द्यूतात मानवी जीवनमूल्येच गमावून बसला. द्यूत खेळता खेळता धर्माला एवढी नशा चढली की त्या भरात आपली पत्नीही पणाला लावली. पण प्रत्यक्षात द्यूत न खेळताही केवळ द्यूत पाहताच कर्णाला एवढी नशा चढली की त्या भरात त्याने एका क्षणात सर्व स्त्री समाजालाच बाजारबसवी करून टाकले. शकुनीबरोबर फासे खेळताना रत्ने, द्रव्ये, हत्ती, रथ, घोडे, दासदासी, सर्व सैन्य व शिलकीतला संपूर्ण खजिना हे सर्व पणाला लावून त्यात धर्मराज हरला. नंतर हरण्यासारखे भौतिक ऐश्वर्य संपल्यानंतर धर्माने क्रमाने नकुल, सहदेव, भीम व अर्जुन यांना पणाला लावले व त्यातही हरला. शेवटी त्याने स्वतःचाच पण लावला आणि शकुनीने तोही जिंकून घेतला. यावेळी शकुनी धर्माला छद्मीपणे म्हणाला, युधिष्ठिरा, तू द्यूतात हरला नाहीस अशी तुझी एक प्रिया द्रौपदी बाकी उरली आहे. त्या पांचालीला पणाला लावून तिच्या सहाय्याने तू पुन्हा स्वतःला जिंकून घे. धिक्कार, धिक्कार. वस्तुतः युधिष्ठिर हा फार थोर विचारवंत आणि धर्ममूर्ती म्हणून ओळखला जातो. पण जुगार ही चीजच अशी आहे की त्यात माणूस हा कितीही शहाणा आणि विवेकी असला तरी तो शेवटी फसतोच. विवेकाची जागा अविवेकाने घेतली जाते आणि पूर्ण विवेकशून्यता आली की त्याचे सर्वस्व नाहीसे होते आणि मगच तो माणूस शुद्धीवर येतो. युधिष्ठिराचेही असेच झाले. शकुनीने द्रौपदीचा नामोच्चार करताच युधिष्ठिराने संतापून शकुनीचा तीव्र शब्दात निषेधच करायला हवा होता. त्या क्षणीच द्यूत संपायला हवे होते. ती सभाच समाप्त व्हायला हवी होती. पण पण त्या सर्वग्रासी अशा बेसावध क्षणी युधिष्ठिराचेही सर्व भान हरपले आणि द्यूतामुळे बेभान झालेल्या अवस्थेत त्यानेही द्रौपदीला पणाला लावताना जराही खळखळ न करता उलट तिच्या सौंदर्याचे समग्र वर्णन करून तिला पणाला लावली.
स्वतःच धर्माने आपल्या धर्मपत्नी पांचालीला द्यूतात पणाला लावताच त्या सभेतील सभासदात प्रतिक्रिया काय झाली? त्या सभेत उपस्थित असलेल्या वृद्ध सभासदांच्या मुखातून धिक्कार धिक्कार असे शब्द बाहेर पडले. नंतर सभा क्षुब्ध झाली. इतर राजांना या प्रकारामुळे अतीव दुःख झाले. भीष्म, द्रोण, कृप इत्यादींना तर स्वेदश्च समजायत म्हणजे घामच फुटला. विदुराने मस्तक दोन्ही हातांनी गच्च दाबून धरले आणि तो जणू निष्प्राण होऊन गेला. संतापाने विदुर सापासारखे फुत्कार टाकू लागला. आणि धृतराष्ट्र? आपल्याच एका सुनेला धर्म स्वतः पणाला लावतो हे कळताच त्याने संतापून ते द्यूत तत्काळ बंद केले असले पाहिजे असेच कोणाही संस्कारी माणसाला वाटेल. कारण विदुराच्या उपदेशाने का होईना धृतराष्ट्राने एकांतात दुर्योधनाला द्यूतामुळे कोणते अनर्थ निर्माण होतील ते पटवून देण्याचा प्रयत्न केला होता. द्यूतापासून दुर्योधनाला त्याने परावृत्त करण्याचा प्रयत्न करून पाहिला होता. हे लक्षात घेता निदान धृतराष्ट्राकडून द्रौपदीला पणाला लावल्याबरोबर निषेधाची प्रतिक्रिया अपेक्षित होती. पण दिसतं तसं नसतं हेच खरं. त्याला चीड येण्याऐवजी उलट आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. महाभारतकार म्हणतात, धृतराष्ट्र मात्र आनंदित होऊन काय जिंकले, काय जिंकले असे पुनःपुन्हा विचारू लागला. मनातील आनंद त्याला आवरून धरता आला नाही. प्रत्यक्ष राजा धृतराष्ट्राची ही परिस्थिती तर धृतराष्ट्रपुत्रांची आणि कर्णाची तर ब्रह्मानंदी टाळीच लागली असली पाहिजे. सर्व थोर आणि वृद्ध सभासदांच्या डोळ्यांतून अश्रू ओघळत असताना, सभेचे वातावरण गढूळले असताना, इतरेजन धिक्कार करत असताना हा आधुनिक वाङ्मयातील ललितकृतीचा नायक म्हणजेच महापुरुष कर्ण मात्र आपल्या 7 पिढ्यात कोणाला जो आनंद झाला नाही तो आज आपल्याला झाला असेच समजू लागला. दुर्योधन दुःशासन या धृतराष्ट्रपुत्रांच्या आनंदाबरोबर कर्णानेही आपला आनंद जाहीररित्या व्यक्त केला. दुःशासनादिकांनी सह कर्णाला फारच आनंद झाला. परंतु इतर सभ्य सभासदांच्या डोळ्यांतून मात्र पाणी ओघळू लागले. द्यूताला प्रारंभ झाल्यापासून प्रत्येक डाव पैजेवर जिंकणाऱ्या शकुनीने जिंकलेच असे मोठ्या उन्मत्तपणे म्हटले आणि त्याने नेहमीच्या कौशल्याने फासे टाकताच तो डाव शकुनीने जिंकून घेतला. द्रौपदीचा पण लावल्यानंतर शकुनीने जे फासे टाकले त्यात पांडवांच्या दुर्दैवाचे दशावताराची नांदीच त्याने म्हटली होती. शकुनीने ते फासे टाकले आणि सर्वांच्या भीषण आणि भयावह भवितव्यालाच त्याने आमंत्रण दिले. प्रकरण 14 द्रौपदीच्या विटंबनेचा सूत्रधार येथे समाप्त. प्रकरण 14 द्रौपदीच्या विटंबनेचा सूत्रधार कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर.